तुम्ही काँग्रेस सोडणार नाही अशी आम्हाला खात्री आहे, असं वक्तव्य जिल्हाध्यक्ष बेटमोगरेकर यांनी केले. मी काँग्रेस सोडणार नाही असा पुनरुच्चार आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांनी नायगाव येथील शोकसभेदरम्यान केला. यावर बोलताना जिल्हाध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर यांनी जोरदार बॅटिंग केली. तुम्ही काँग्रेस सोडणार नाही हे नेहमी नेहमी सांगायची तुम्हाला गरज नाही. तुम्ही काँग्रेस सोडणार नाही याची आम्हाला खात्री आहे, असे बेटमोगरेकर म्हणाले. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, काँग्रेसचे नेते राहुल गांधी, पूर्ण काँग्रेस पक्ष तुमच्या पाठीशी असल्याचा विश्वास बेटमोगरेकर यांनी यावेळी दिला. मोहन अण्णा काँग्रेस सोडणार आहेत अशा अफवा विरोधक उठवत आहेत, पण तुम्ही काँग्रेस सोडणार नाही, आम्हाला गॅरंटी आहे आणि आम्ही तुम्हाला सोडणार नाही, असे बेटमोगरेकर म्हणाले.
मी तर भाजपमध्ये जाणार नाही आणि तुम्ही सुद्धा या लोकसभेच्या निवडणूक होत आपल्याला भाजपमध्ये जायची अशी मी शपथ घेतली पाहिजे आणि आपण भाजपमध्ये जाणार नाही आणि काँग्रेसमध्येच राहणार आहे असं या ठिकाणी सुद्धा जाहीर करू शकतो.
आज आपल्याला सर्वांना काँग्रेस पक्ष टिकवायचा आहे. मोठे मोठे गेले म्हणून आपण काही हरून बसलेलो नाही. वसंतरावजी चव्हाण साहेबाच्या जीवावर आपण काँग्रेस या जिल्ह्यातली कायम ठेवली, आता पुढे सुद्धा ठेवायची आहे. त्यासाठी प्राध्यापक रवींद्र चव्हाण असेल की आमचे सर्व हे टीम काँग्रेस, याच्यामधलं कोणीही भाजपमध्ये जाणार नाही. अण्णा, तुम्ही कशाला बार बार सांगता, मला काही कळत नाही. सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्ही एक खंदे समर्थक काँग्रेसच्या, रक्ता रक्तामध्ये तुम्ही काँग्रेस भिनलेली आहे तुमच्या. आता आमच्याकडून काँग्रेसचे आमदार आहात तुम्ही. आता उगा आम्ही का सोप्यानं तुम्हाला सोडणार आहोत का? असं सोपं काम नाही आता काँग्रेसचं. आम्ही दिसायला जरी बारीक सुरीक असल्या काँग्रेसमध्ये तरी तुम्हाला मध्ये मध्ये अडचण आणायला बारके सुरकेच लई महत्त्वाचे राहतो. त्यासाठी तुम्हाला आम्ही काँग्रेसमधून जाऊ देणार नाही, तुम्ही जाणार नाही याची आम्हाला खात्री आहे. त्यासाठी बार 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 कशाला बोलता, मला काही कळालंच नाही अजून. सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्ही इमानदारीनं काम वसंतरावजी चव्हाण साहेबाचं केलात. काँग्रेस पक्षाचं नेटानं तुम्ही झेंडा तुम्ही सुद्धा तुमच्या भागामध्ये, तुमच्या दक्षिण भागामध्ये चांगल्या पद्धतीचा रवताय, चांगल्या पद्धतीचं काम करता. मग त्यासाठी तुम्हाला काँग्रेस सोडण्याची किंवा कोणी काही बोललं बिललं म्हणून तुम्ही काही भिवू नका. तुमच्या पाठीमागे नायगावकर कुटुंबीय आहे, बेटमोगरेकर कुटुंबीय आहे आणि त्याचबरोबर काँग्रेस पक्ष आहे. काँग्रेस पक्षाचे नेते महाराष्ट्राचे प्रदेशचे अध्यक्ष नाना पटोले आहेत, राहुलजी गांधी आहेत, खरगे आहेत तुमच्यासोबत. त्यामुळे तुम्हाला जर एवढं घाबरण्याची आवश्यकता नाही आणि हे सर्व टीम आम्ही तुमच्यासोबत आहोत. आपल्याला एकजुटीनं कुठंतरी काँग्रेस टिकवायची असेल तर आपल्याला सर्व एकजूट करावं लागते. आता आपल्यावर डाव टाकण्याचे काम चालू आहेत विरोधी लोकांचे. आपल्याकडलेच लोक मोठे मोठे तिकडे जाऊन एक एक फासा टाकायचा प्रयत्न करू लागले. आपण काय फाशाला अडकणारे माणसं आहोत काय? मी तर बारीक आहो, निसटून जातो, मी तर अडकतच नाही. पण तुम्ही सुद्धा अडकू नका, अडकत नाही याची मला जाणीव आहे. त्यामुळं आपण सांगायची आवश्यकता नाही. त्यामुळं बार बार हा विषय येऊ नये असं मला जिल्हा अध्यक्ष म्हणून वाटते.